ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news.
Valmiki Karad हा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती म्हणून ओळखला जातो. यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. तथापि धनंजय मुंडे यांनी स्वतःहून पायउतार होत नैतिकतेच्या प्रथेचे पालन करावे असा सूर राजकीय वर्तुळात उमटत आहेत. मात्र तसे होत नसल्याने त्यांचा गॉडफादर कोण आहे अशी चर्चाही रंगली आहे. ब्रिटनमध्ये एकतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी हाऊस ऑफ लॉर्ड्सचे प्रतिनिधी आणि मंत्री लॉर्ड बेट्स यांना सभागृहात पोहोचायला एक मिनिट उशीर झाला. आपल्या खात्याशी संबंधित प्रश्नाला उत्तर देण्यासाठी वेळेत उपस्थित राहू न शकल्याने बेट्स यांनी त्वरित दिलगिरी व्यक्त करत राजीनाम्याची घोषणा केली. अर्थात पंतप्रधान थेरेसा मे यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला नाही. आपल्या मंत्र्यांसह लोकप्रतिनिधींकडून तशी अपेक्षा करू शकत नाही, पण किमान नैतिक जबाबदारी स्वीकारून पूर्वी पूर्वसुरीप्रमाणे राजीनामा देण्याची तयारी धनंजय मुंडे यांना दाखवायला हवी होती, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांपासून अन्य मंत्र्यांपर्यंत नैतिकतेच्या आधारावर राजीनामे दिल्याचा इतिहास आहे. Barrister A R Antule, Shivajirao Patil Nilangekar, Manohar Joshi, Vilasrao Deshmukh आणि अशोक चव्हाण या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या आरोपामुळे पदाचे राजीनामे दिले होते. एवढेच नव्हे तर माजी उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामराव आदिक, गृहमंत्री आर आर पाटील तथा आबा यांच्यासह बबनराव घोलप, महादेव शिवणकर, शशिकांत सुतार, सुरेशदादा जैन तसेच अलीकडे विद्यमान मंत्री संजय राठोड यांनीही मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. धनंजय मुंडे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी देखील सप्टेंबर दोन हजार बारामध्ये मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. सिंचन घोटाळ्याच्या आरोपासंदर्भात त्यांनी हा निर्णय घेतला होता. जोपर्यंत मी सर्व आरोपातून मुक्त होत नाही तोपर्यंत मी कोणताही मंत्रिपद किंवा पद स्वीकारणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली होती. पण आता तेच अजित पवार धनंजय मुंडे यांची पाठराखण करताना दिसत आहेत, हे मात्र उल्लेखनीय.